नमस्कार मंडळी, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पेडगावच्या आदत हिंदकेसरी मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणती बैल आलेत ते भाग एकच्या मार्फत आलं अजून आपण पाहिलंच, परंतु नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गाव कोणतं तुझं?
नाशिक.
नाशिक. आज कोणती बैल आणलेत, नाव सांग. नाग्या सावकार आलेत मित्रांनो नाशिकचं. आणि पलीकडचं त्याचं नाव काय? बर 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 तिन्ही घरचीच आहेत काय? अरे हो, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
संभाजीनगर.
बरं, आज कोणती बैल आणलेत, कसं काय?
रायफल आणलाय.
रायफल. आणि पलीकडचं? बरं, गाव कोणतं?
संभाजीनगर, वैजापूर तालुका.
छत्रपती संभाजीनगर. बर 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 किती वेळ गटात दिसणार आहे?
एकोणसाठ.
एकोणसाठमध्ये. चालतंय, शुभेच्छा. नाव काय आपलं? गाव कोणतं? सोहोली. आज कोणता वासरू आणलंय काय? रुद्र आला मित्रांनो सोहोलीकरांचा. देखणं आहे वासरू. किती महिन्याचं आहे साधारणतः? चौदा महिन्याचं आहे. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सोहोलीची बरीचशी बैल प्रसिद्ध आहेत. मिट मिट्टू पण. बर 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 चालतंय, शुभेच्छा. काय म्हणताय, आज कोणता बैल आणलाय कसं?
वाटेगावचा राजा.
मित्रांनो, वाटेगावचा राजा सुद्धा दाखल झाला बघा या पेडगावच्या आदतच्या मैदानामध्ये. एक शिंग जरा वेगळी आहे जरा थोडीशी.
तीन वेळा हिंदी केसरी झालाय.
तीन वेळा हिंद केसरी झालं. कुठल्या कुठल्या मैदानात?
अं, कोरेगाव, पुसेगाव, जुना बैलपोळा, जुना बैलपोळा.
बर बर म्हणजे जी नामांकित मैदान आहे त्यामध्ये गुलाल घेतलाय.
वाटेगावचा निवास शिंदे त्यांचा बैल उमेश वांगडीने अं, गेल्या वर्षी खरेदी केला.
बर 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 आज कोणासोबत पळणार आहे?
वासरू महाकाल म्हणून पुण्यात.
बर बर पहिल्यांदा जोडी पळते.
हो.
बर, किती वेळ गटात दिसणार आहे?
चौसष्ट मध्ये. चौसष्ट.
चौसष्ट मध्ये, म्हणजे आता जाणार आहेच पळत.
हो.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वर्धनगड पुसेगावचा सर्जा सुद्धा आला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. काय किती वेळ गटात पळणार आहे? चोवीस मध्ये गटपास झाला. अरे वा, कोणासोबत पळला?
हे साई मुंबईवाल्यांना साई.
बर बर चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कशी पळली जोडी?
एक नंबर गाडी जुळून पडली.
कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही कांदी.
दोन्ही खांदी. अरे वा, चला शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुझं?
वाघगाव.
बरं, आज कोणता बैल आणलेलं कसं काय?
टायगर आणलाय ते.
टायगर गटपास झाला मित्रांनो. किती वेळामध्ये पडला?
बत्तीस मध्ये
बत्तीस मध्ये. अरे वा, कुणासोबत पडला?
शंभर आहे. काय कोण मस्त वरचा कोंड आहे जोडीदाराचा.
मसवटचं कोण आहे? नाव काय त्याचं? नाव काय वासराचं? पिस्टन. अरे वा, कशी पडली जोडी काय?
एक नंबर.
चांगली पडली ना.
ड्रायव्हर वाघावने गाडी मारली.
बर, अरे वा, त्यांचं काय घरचाच बैल म्हटल्यावर काय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात पडली?
बत्तीस ला.
बत्तीस मध्ये. अरे वा, कुठल्या खांदी पळतो वासरू? डावीनं पळतो. नाव सांगा परत एकदा.
पिस्टन.
पिस्टन. चला शुभेच्छा मित्रांनो. पंढरी शेठ फडके यांचा अर्जुन पण आलाय. हा बादल पाहू शकता, पक्षाखाली बसलाय. याचं नाव काय? सर्जा. बर, कसं नियोजन कोणासोबत आहे काय?
बर बर, चला. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झालाय बघा या पेडगावच्या आदतच्या मैदानामध्ये आणि त्यांच्या जावणीचा साम्राज्य सुद्धा आलाय बघा. गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणतं बैल आणलं काय? नाव काय त्याचं? तेजाबाई. आणि याचं?
माणिक आहे
माणिक. अय्यो, कनेरखेडचा माणिक. बरं बरं, कसं नियोजन आहे आज?
माझं वकील आहे शेटफळे.
वकील. बर.
सहाव्यात गट पास केलाय गाडी.
अरे वा. आणि माणिकराव
माणिकराव आता पळायचे एकोणसत्तर.
कुणासोबत आहे?
केले काका नियोजन.
बर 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 बर. किती वेळ गटात दिसणार आहे ते?
एकोणसत्तर.
एकोणसत्तर मध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आज काय आहे अपेक्षा, काय राहतील आज?
बघू आता सेमीला.
बर बर, चालतंय, चला.
पळली चांगली.
मोठ्या मैदानात काय मस्त आहे, माणिकराव फायनलचा गुलाल घेतोच. चला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
करमाळा.
बरं, आज कोणती बैल आणलीत कसं काय?
सोन्या.
सोन्या. आणि पलीकडचं? सूर्य.
सूर्या.
हा.
खाली बसलेला राजा.
बर बर, सगळी करमायचीच आहेत काय?
करमाळ्याची.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल भाऊ.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कराड कापडी.
बरं, आज कोणता बैल आणला कसं काय?
सरदार.
काय नाव?
सरदार.
सरदार. कोणत्या खांदी पळतो कसं काय? उजव्या खांदी. बर बर. आज किती वेळ गटात दिसणार आहे?
आज एकाहत्तर गटात.
एकाहत्तर. पायरा कोण आहे आज?
पैरा यांचंच आहे आमचे मित्र आहेत सरपंच.
बरं, वास नाव काय वासराचं? सरपंच. कुठल्या गावचे?
ते शनी शिंगणापूर.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हो, शिरवडीकरांचा लारा सुद्धा आलाय बघा या पेडगावच्या आदतच्या मैदानामध्ये. तरवाडीचा शाहीर सुद्धा आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. निवांत बसलाय आज शाहीर, विश्रांती घेतोय. हा? किती वेळ गटात आहे? बासष्ट मध्ये. पायरा कोण आहे? लारा सोबत. अरे वा, चांगला पायरा आहे आज. पडली का जोडी यापूर्वी? पै पहिल्यांदाच. चला, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
पिंपरी.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
चित्तर.
चित्तर आला मित्रांनो पिंपरीकरांचा. किती वेळ गटात दिसणार आहे?
आता त्र्याऐंशी मध्ये.
त्र्याऐंशी मध्ये. अरे वा, कुणासोबत आहे?
ते बाट ग्रुप खडक वाचला.
त्यांचं कुठलं?
तो काल चार नंबर केलेला.
बर, बुलेट सोबत आहे आज.
बुलेट सोबत.
अरे वा, चांगला पायरा आहे. म्हणजे मित्रांनो आज अं, बुलेट आणि चित्तर पळताना दिसणार आहेत आपल्याला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज काय हिंदकेसरी व्हायचंय? बर बर,
बघू, नशिबात आहे ते.
चला, शुभेच्छा तुम्हाला.